संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या ITI विभागात नुकतंच टाटा मोटर्स पॅसेंजर व्हेकल पुणे या नामांकित वाहन निर्मिती कंपनीच्या वतीनं कॅम्पस ड्राईव्हचं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यातील विविध ITIमधून एकूण 480 विद्यार्थ्यांनी मुलाखतीसाठी सहभाग नोंदवला. त्यापैकी 422 विद्यार्थ्यांची यशस्वी निवड टाटा मोटर्सने केली. टाटा मोटर्सच्या वतीनं प्रताप गायकवाड, ओम काकड आणि अभय निकम यांनी विद्यार्थ्यांच्या मुलाखती घेतल्या. या निवडीमुळे विद्यार्थ्यांना करिअरची उत्तम संधी उपलब्ध झाली आहे, असे इन्स्टिट्यूटचे संचालक डॉक्टर विराट गिरी यांनी निवड यादी जाहीर करताना सांगितलं. संजय घोडावत इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यात आली असून निवड झालेल्या विद्यार्थ्यांनी या संधीचं सोनं करून आपल्या करिअरची सुरुवात करावी असं सांगून त्यांनी सर्वांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. कंपनीचे अधिकारी प्रताप गायकवाड यांनी विद्यार्थ्यांना कंपनीचे नियम, मिळणाऱ्या सुविधा आणि पगार यावर सखोल मार्गदर्शन केलं. हा कॅम्पस ड्राईव्ह यशस्वीपणे आयोजित करण्यासाठी ITI विभागाचे प्राचार्य स्वप्नील ठिकणे, गटनिदेशक अविनाश पाटील, सर्व शिक्षक, कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन सुजित मोहिते यांनी केलं. संजय घोडावत विद्यापीठाचे चेअरमन संजयजी घोडावत, विश्वस्त विनायक भोसले यांनी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मराठी S न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.